आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
शिराळा वनक्षेत्रातील 21 ग्रामस्थांनी वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 मधील नियम 12 अन्वये विशेष शैक्षणिक व संवर्धनात्मक उद्देशाने नाग पकडण्याच्या परवानगीसाठी अर्ज केला होता. या पार्श्वभूमीवर पर्यावरण, वन आणि जलवायू परिवर्तन मंत्रालय, वन्यजीव विभाग, नवी दिल्ली यांच्या 27 जुलै 2025 रोजीच्या पत्रामार्फत deputy inspector general of forest यांच्याकडून 27 ते 31 जुलै 2025 या कालावधीसाठी अटी व शर्तीनुसार परवानगी मंजूर करण्यात आली आहे. ही परवानगी केवळ शैक्षणिक व संवर्धन या उद्देशासाठीच असणार आहे. नागपकड फक्त मुख्य वन्यजीव संरक्षक किंवा त्यांच्या अधिकृत अधिकारी यांच्या उपस्थितीतच करणे बंधनकारक असून नागांना कुठलीही इजा अथवा मृत्यू होणार नाही याची खास काळजी घेणे आवश्यक आहे. पकडलेले नाग सुरक्षितपणे त्यांच्या मूळ अधिवासातच सोडण्यात येतील. कोणतीही स्पर्धा, मिरवणूक, खेळ, व्यावसायिक किंवा मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यास मनाई असणार आहे. 21 मंजूर अर्जदारांशिवाय इतर कोणी नाग पकडल्यास अथवा वरील नियमांचे उल्लंघन केल्यास वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 नुसार कडक कारवाई करण्यात येईल, असे वन विभागाने काढलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे. तर स्थानिक समाजात नाग संरक्षण व त्याविषयीचे पारंपरिक ज्ञान प्रसारित व्हावे हा या मोहिमेचा मुख्य हेतू असून या परवानगीचा गैरवापर झाल्यास ती तत्काळ रद्द करण्यात येईल, असे शिराळा वनक्षेत्र प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे.